दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडापूरचे ग्रामदैवत प्रभुलिंग यांच्या यात्रेचा काल मंगळवारी अखेरच्या दिवशी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास शहर मध्याच्या आमदार प्रणिती शिंदे यांनी सदिच्छा भेट देत प्रभुलिंग देवस्थानचे दर्शन घेतले. यावेळी यात्रा कमिटी व मंदिर समितीच्या वतीने वडापूरच्या सरपंच सविता विजय उर्फ तानाजी केशव वाघचौरे यांच्या हस्ते त्यांना शॉल श्रीफळ देऊन त्यांचा यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. प्रारंभी यात्रा कमिटीचे प्रमुख अरुण पाटील यांनी त्यांचे स्वागत केले. तदनंतर आमदार प्रणिती शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. दरम्यान यात्रा कमिटीचे पंडित पुजारी व गणू पुजारी यांनी त्यांचे आभार मानले. या कार्यक्रमास दक्षिण सोलापूर तालुक्याचे युवा कार्यकर्ते सचिन गुंड, यात्रा कमिटीचे सदस्य प्रमोद गुंड, अण्णासाहेब पाटील, प्रगतशील बागायतदार गौरप्पा पुजारी, मारुती शिंदे, मलकारी पुजारी स्वप्नील चटके, सौरभ वाघचौरे, प्रगतशील शेतकरी अमोघ सिद्ध पुजारी, नामदेव गायकवाड, माजी सरपंच खाजाबाई फुलारे, बापू पाटील, काँग्रेसचे शहर जिल्हा युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, नगरसेवक विनोद भोसले, रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र राज्य प्रदेश कार्यकारिणी सदस्य सिद्धार्थ कांबळे, तिरुपती परकी पंडला व ग्रामस्थ आदी उपस्थित होते. नारायण घंटे, Lokpradhan News, वडापूर.
घरी लक्ष्मी असते आणि आपण तिची पूजा करतो, पण घरात पण एक देवी असते, आईच्या रूपात, बहिणीच्या रूपात, लेकीच्या रूपात आणि पत्नीच्या रूपात. तिला कधीच विसरू नका. तिचा तिला देखील मान सन्मान द्या, एवढीच एक लेक म्हणून मी तुम्हाला विनंती करते. आणि हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे. जर हा कोणी मागे नेत असेल किंवा लेकींच्या विरोधात कोण बोलत असेल.